वैश्विक शक्तीला मनापासून आवाहन. एकादशीचा आजचा पवित्र दिवस. आज्ञाचक्रामधनं एकादशीची सुंदर अशी चंद्रकोर बघण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये असलेले ईश्वरीय तत्व, त्या चंद्रग्रहाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. त्या पवित्र चंद्रकोरेद्वारे भरभरून ही वैश्विक शक्ती आपल्याकडे येत आहे. वैश्विक शक्तीचा चिबॉल जो आपण तयार करून ठेवलेला आहे आपल्या लोकांसाठी, तो चिबॉल घ्यायचा आहे या ब्रह्मांडातून. ज्यांनी तयार नाही केलेला त्यांनी एकमेकांवर हात जोडून हा चिबॉल तयार करा. आपला पूर्ण विश्वास या वैश्विक शक्तीवर. तो चिबॉल आपल्या दोन्ही हातांमध्ये आहे. त्या चिबॉलला आज बघायचे तुम्ही पूर्णपणे भगव्या प्रकाशामध्ये. एकादशीचा पवित्र दिवस. आज्ञाचक्रामधनं श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत, एक पूर्ण शरणागती त्यांच्या पुढे. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आपण एक शक्तिशाली आत्मा आहोत आणि आपल्याद्वारे आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना, मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला या शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती कल्पनेमधून चिबॉलवर काढायचे. ओम लम वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. हार्टचं चिन्ह काढायचंय. प्रेमाने आपण आपल्या लोकांना ऊर्जा देत आहोत. Heart heart heart.
पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे, आपल्या लोकांसाठी जो आपण ग्लास भरून घेत आहोत त्यावर तुम्ही काढायचे ओम लम वम रम यम हम. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय पूर्ण लक्ष देऊन. हॉन्शा झा शोनेन, हॉन्शा झा शोनेन, हॉन्शा झा शोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. हार्टचं चिन्ह काढायचे, हार्थ हार्थ हार्थ. खूप आभार मानायचे ह्या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे प्रत्येक क्षणाला. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवा. या दैवी ब्रह्मांडीय शक्तीच्या आशीर्वादाने, भगवंत आणि श्री महालक्ष्मी यांच्या कृपा आशीर्वादाने माझ्या घरातला प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे त्याला खूप आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या सक्षम होऊन आपल्या आयुष्यातलं ध्येय प्राप्त करत आहेत. <clears throat> प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाची जागृती होत आहे. खूप आभार भगवंताचे प्रत्येक क्षणाला. या दैवी ब्रह्मांडीय शक्तीवर माझा पूर्ण विश्वास. सावकाश तो पाण्याचा ग्लास बाजूला ठेवा. परत आपल्या हातामध्ये असलेल्या चिबॉलवर लक्ष घेऊन यायचंय. या चिबॉलमध्ये बघायचंय आपल्या आई-वडिलांना. आई-वडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. त्या आई-वडिलांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. <clears throat> आपल्या आई-वडिलांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे, त्याद्वारे आपले कल्याणच होत आहे. कधीही न फिटू शकणारे आपल्या आई-वडिलांचे अनंत उपकार आपल्यावर आहे. एक कृतज्ञतेची पूर्ण भावना आपल्या आई-वडिलांप्रती. ही पवित्र मनुष्य योनी आपल्याला आपल्या आई-वडिलांमुळे मिळालेली आहे.
त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे ही ब्रह्मांडीय ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला, त्यांचे खूप आभार मानायचे. त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद, या सुंदर आशीर्वादाचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे ही वैश्विक ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे, जी त्यांच्यावर आशीर्वादाचे काम करत आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी घडत आहेत. एक फक्त चांगली भावना, सगळ्यांच्या कल्याणाचा विचार. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचंय ईश्वरी तत्व असलेली आपली मुलं. खूप आभार मानायचेत आपल्या मुलांचे, मुलींचे. आपली मुलं म्हणजे या आयुष्यामधील एक सुंदर आशीर्वाद. या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत ज्यांना हे सुख पण प्राप्त झालेले नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. त्या भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला हे सुख मिळालेले आहे. आपल्या मुलांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे हे ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोचत आहेत. भरभरून त्यांना आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचेत आपल्या मुलांचे. आता या चिबॉलमध्ये आपल्या बहीण भावंडांना बघा, त्यांचे खूप आभार मानायचे. एक रक्ताचे सुंदर नाते. आपल्या बहीण भावंडांना या चिबॉलमध्ये बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे या पवित्र नात्याचे.
आता ह्या ची बॉलमध्ये आपल्या बा बाकी नातेवाईकांना बघण्याचा प्रयत्न करा. सासू सासरे, दीर नणंद, आपल्या घरातील सगळी इतर लोक, नातेवाईक, सगळ्यांपर्यंत ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप आभार मानायचे त्या सुंदर नात्याचे, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे ही वैश्विक शक्ती प्रत्येकापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येकाचे पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. त्याद्वारे त्यांना ऐश्वर्यरूपी श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद मिळत आहेत. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. पूर्ण शरणागती श्री महालक्ष्मी देवींना, श्री विष्णूंना या आंतरिक मनाने, या शरीराने खूप आभार मानायचे भगवंताचे प्रत्येक क्षणाला. या देहरूपी मंदिराचे खूप आभार मानायचे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. आपल्याद्वारे सगळ्यांपर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. या ब्रह्ममुहूर्तावर तुमची जी एक इच्छा असेल ती तुम्ही मागा आणि ती इच्छा पूर्ण झालेली असे म्हणा.
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सगळ्यांची दुःख जाऊन सगळ्यांना या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सगळ्यांचे, दत्तगुरु माऊलींचे, श्री स्वामी समर्थांचे खूप आभार, भगवंताचे खूप खूप आभार. निशंक हो निर्भय हो म्हणणारे प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हाथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ गे आठवी रे प्रचिती, न सोडी तया जया स्वामी घे हाती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दत्तगुरु माऊलींचे, स्वामी समर्थांचे, भगवंताचे प्रत्येक क्षणाला आभार. आपल्या सगळ्या नातेवाईकांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात या चिबॉलवरनं वरपासून खालपर्यंत घेऊन या आणि प्रत्येकाचे आभार माना. आपल्या सुंदर वास्तूला आज्ञाचक्रातनं बघा. या सुंदर वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सुंदर वास्तूचे. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघा, प्रत्येकजण सुरक्षित आहे. परत वरपासनं खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि सगळ्यांना नमस्कार करा. या चिबॉलवर तुम्ही काढायचे ओम. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. या चिबॉलला आपण तयार केलेला आहे.